नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. अवैध गर्भपात करण्यासाठी थेट अमरावती येथून गर्भपाताच्या गोळ्याबरोबरच गुंगीकारक औषधी असलेल्या बटन गोळ्या आणि सेक्स पॉवर वाढवणाऱ्या गोळ्या जालन्यात येत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईनंतर समोर आली आहे. या प्रकरणात अमरावती येथील पुरवठादार कपिल साहू याला स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी नुकतंच अटक केली आहे.
जालना शहरात नशेच्या गोळ्या विकण्याचे प्रमाण वाढले आहे. त्या बटन गोळ्याची विक्री करणाऱ्या दोन मेडिकल चालकाविरोधात स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी सात सप्टेंबर रोजी कारवाई केली होती. त्यानंतर याच प्रकरणात आता पोलिसांनी अमरावती येथील औषध पुरवठादार कपिल साहू यांना देखील अटक केली आहे. अमरावती येथून जालना शहरात अवैध गर्भपात करण्यासाठी गर्भपाताच्या गोळ्या, नशेच्या गोळ्या तसेच सेक्स वाढवण्याच्या गोळ्या येत असल्याचा धक्कादायक प्रकार या तपासात समोर आलाय. या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी संतोष बाळासाहेब जाधव, दर्शन मेडिकल जालना, राहुल भागाजी गायकवाड, विराज मेडिकल जालना आणि उद्धव शिवाजी पठारे तसेच सागर आठवले अकोला यांना ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर पोलिसांनी आता अमरावती येथील पुरवठादार कपिल साहू याला देखील ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी आठ लाख अठरा हजार चारशे रुपयांचा औषधी साठा जप्त केला. सदरील कारवाई वरिष्ठ पोलीस अधीक्षक अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस निरीक्षक राजेंद्र वाघ, रुस्तुम जयवळ, कैलास खर्डे, भाऊराव गायके, रमेश राठोड, प्रशांत लोखंडे, सागर बाविस्कर, महिला पोलीस नाईक चंद्रकला शडमल्लू, संदीप चिंचोले, किशोर पुंगळे, सचिन राऊत, योगेश सहाणे, गणपत पवार, रमेश पैठणे आदींनी केली.
दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेला माहिती मिळाली की भोकरदन नाका परिसरात काही इसम नशेच्या गोळ्याची बेकायदेशीररित्या विक्री करतायत म्हणून सदर बातमीवरून माननीय पोलीस अधीक्षक sir Shri Bansal sir, upper police अधीक्षक Shri Nopani sir, city S D P O Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बी टीम स्थापन करून सदर बातमीची खात्री करण्यासाठी पथक रवाना करण्यात आले. सदर पथकाला अल्तमश शेख निसार नावाचा व्यक्ती भोकरदन नाक्याच्या मस्जिदच्या मागे नशेच्या बेकायदेशीररित्या गोळ्या विकताना मिळून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्याने दोन मेडिकल व्यावसायिकचे नावे सांगितली, संतोष बालासाहेब जाधव लक्कडकोट आणि राहुल भागाजी गायकवाड यांच्याकडे जाऊन विचारपूस केली असता त्यांना सप्लाय करणारा उद्धव शिवाजी पठारे नावाचा व्यक्ती परत ताब्यात घेतला व त्याच्या घरून जवळपास अल अल्प्राझोलम नावाच्या नशेच्या गोळ्या तसेच गर्भ गर्भनिरोधक याचे किट, गर्भपाताचे किट, तसेच आपलं पुरुषांचे सेक्स वाढवणाऱ्या गोळ्या असा बेकायदेशीर आठ लाख अकरा हजार रुपयाचा मुद्देमाल त्याच्या घरी मिळून आला. सदरील मुद्देमाल जप्त करून पोलीस स्टेशन सदर बाजार येथे गुन्हा दाखल करण्यात आला. त्या संदर्भाने आरोपीची विचारपूस करून सप्लाय कुठून झाला त्याबाबत विचारपूस केली असता त्यात आणखी अकोला येथील सागर आठवले सप्लाय करणारा त्यास अटक केली व त्या त्याचा पी सी आर घेतला. त्याच्या पी सी आरवरून त्याची विचारपूस करून पुढील सप्लायर अमरावती येथील कपिल साहू याला ताब्यात घेतलेले आहे. सध्या कपिल साहू माननीय न्यायालयात दाखल एम पी सी आरसाठी पाठवण्यात आलेला आहे आणि पुढील तपास पोलीस करीत आहेत. एल सी बीचे पी I वाघसाहेब करीत आहेत.
अजून काही आरोपी याच्यामध्ये हाती लागणार का?
बिलकुल आणखी यांचे मूळ सप्लायरपर्यंत आपण चौकशी करून त्यांचा जो मूळ सप्लायर आहे तिथपर्यंत जाण्याचा पोलिसांचा प्रयत्न आहे. त्यासाठी आपण आरोपीचा पी सी आर घेत आहोत.
जिल्हाभरात आज गौरी गणपती सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. काल सोमवारी ठिकठिकाणी घरोघरी श्री गौरी गणपतीचे आगमन झाले. आज मंगळवारी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून घरातील परिवारातील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन श्री महालक्ष्मीचे विधिवत पूजन आरती करून मनोभावे सेवा केली. श्री महालक्ष्मीचा नैवेद्य म्हणजे आंबाड्याच्या भाजीला अनन्य साधारण महत्व आहे. महालक्ष्मी सण हा अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा असून कोणी मानाच्या तर कोणी नवसाचा असा विविध प्रकारे गौरी गणपतीच्या स्थापना करण्यात येत असते आणि हा तीन दिवस चालणारा असून उद्या बुधवारी श्री महालक्ष्मी हळद कुंकू देऊन निरोप दिला जातो.
जालन्यात भाजपाच्या बॅनरवरून उपमुख्यमंत्री अजित पवारांचे फोटो गायब झालेत. देवाभाऊ लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये महिन्याला अशा प्रकारचं बॅनर लावण्यात आलं आहे. मात्र या बॅनरमधून थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो गायब झाल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.
जालन्यातील परतूर येथील रेल्वे स्टेशनच्या पुलावर लावण्यात आलेल्या बॅनरवर अजित पवारांचे फोटो गायब आहेत. या बॅनरमध्ये वरच्या बाजूला महापुरुषांचे फोटो आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे फोटो दिसत असून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मोठा फोटो दिसत आहे. मात्र बॅनरमध्ये अजित पवारांचे फोटो नाही. त्यामुळे आता अजित पवार स्वतंत्र निवडणूक लढणार का असा सवाल उपस्थित केला जातोय. साहिल पाटील सह bureau report, M C N news, Jalna.
Chhatrapati Shivaji Maharaj पुतळा परिसरातील श्री अनोखा गणेश मंडळाची आरती सर्वसामान्य गणेश भक्तांच्या हस्ते करण्यात आली. जालना शहरात या गणेश मंडळाची एक आगळी वेगळी ओळख आहे.
सुवर्णमयी अनोखा थाटात विराजमान असलेल्या श्री अनोखा गणेश मंडळाने स्थापित केलेल्या गणरायाची महाआरती काल सायंकाळी सर्वसामान्य नागरिकांनी गणेश भक्तांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी सुभाष भुरेवाल, मनोज मोदी, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जगदीश भारतीय, कोषाध्यक्ष संजय अग्रवाल, हिरेंद्र मेहरा, बबलू सारस्वत, राजकुमार दायमा, गणेश तिवारी आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
ओबीसीचे लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने विधानसभेत जावेत ही वंचित बहुजन आघाडीची भूमिका असल्याचं स्पष्ट करत वंचित बहुजन आघाडीने राज्यात दीडशे पेक्षा जास्त आमदार निवडून आणण्याचं आज जाहीर केलंय. यात शंभर आमदार हे ओबीसी असतील असा दावा जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी आज पत्रकार परिषदेत केला आहे.
ओबीसी समाज घटकातील लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने विधानसभेवर निवडून जावेत या हेतूने वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी समाजातील विविध सामाजिक संघटनांची ओबीसी विधानसभा निवडणूक समन्वय समिती गठीत करण्यात आली आणि ही समिती विधानसभा मतदारसंघातील उमेदवार निश्चित करणार आहे. ओबीसी समाज घटक एकसंघ नसल्याने त्यांना सामाजिक आणि राजकीय संघर्ष करावा लागतोय. ओबीसी समाजाचे आरक्षण धोक्यात आल्याची बाब लक्षात घेऊन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी पंचवीस जुलै ते सात ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान महाराष्ट्रात आरक्षण बचाव यात्रा देखील काढली होती. जालना शहरात ही आरक्षण बचाव यात्रा दिनांक सहा ऑगस्ट रोजी दाखल झाली होती. यावेळी प्रकाश आंबेडकर यांनी एक संघ नसलेल्या ओबीसी समाज घटकांना एक संघ करून त्यांची मूठ बांधली आहे. त्यामुळे आता वंचित बहुजन आघाडी शंभर आमदार ओबीसीचे समाजाचे निवडून आणणार आहे, तर पन्नास आमदार दलित असतील असा दावा वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमरे यांनी आज पत्रकार परिषदेत केला. या समितीच्या अध्यक्षपदी सुंदरलाल बगिनवाल, उपाध्यक्षपदी राजेंद्र वांजुळे यांची निवड करण्यात आली आहे.
जी ओबीसी रॅली काढली होती त्यात महाराष्ट्रभर जी रॅली निघाली त्यातला एक भाग जालन्यातही होता.
आणि त्याला आम्हाला जालन्यामध्ये मोठा प्रतिसाद मिळाला आणि त्या माध्यमातून असं ठरलं की ओबीसीचे लोकप्रतिनिधी मोठ्या प्रमाणात म्हणजे शंभरच्या वर आकड्यामध्ये, खाजाबाई रहने दो मौलाना साहेब, शंभरच्या वर आकड्यामध्ये म्हणजे बाळासाहेबांचं सांगणं होतं की शंभरपर्यंत महाराष्ट्राच्या सभागृहामध्ये हे ओबीसीचे उमेदवार त्या ठिकाणी गेले पाहिजे, ही वंचितची भूमिका त्या ठिकाणी बाळासाहेब यात्रेच्या माध्यमातून घेऊन फिरले. आणि त्या अनुषंगानं ओबीसी समाज घटकातील लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने विधानसभेवर निवडून जावेत या हेतूने वंचित बहुजन आघाडी व ओबीसी समाजातील विविध सामाजिक संघटनेची ओबीसी विधानसभा निवडणूक समन्वय समिती गठीत करण्यात आली. ही समिती विधानसभा मतदारसंघातील उमेदवार सुद्धा निश्चित करण्यात येणार आहे. ओबीसी समाज घटक एक संघ नसल्याने त्यांना सामाजिक व राजकीय संघर्ष करावा लागत आहे. ओबीसी समाजाचे आरक्षण धोक्यात आल्याची बाब लक्षात घेऊन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी पंचवीस जुलै रोजी ते सात ऑगस्टपर्यंत महाराष्ट्रात आरक्षण बचाव यात्रा काढली. जालना शहरात ही आरक्षण यात्रा सहा ऑगस्ट रोजी दाखल झाली होती. आरक्षण बचाव यात्रेमुळे तमाम ओबीसी समाज घटक आज एकसंघ होत आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी एकसंघ नसलेल्या ओबीसी समाजाला घटकांना एकसंघ करून त्यांची मूठ बांधली आहे. ही उल्लेखनीय बाब या जालन्यामध्ये सुद्धा घडलेली आहे. एकीकडे सामाजिक आरक्षण धोक्यात आलेल्या ओबीसी समाज संघटनेच्या घटकांच्या राजकीय अस्तित्व टिकवून ठेवण्याच्या साठी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात ओबीसी निवडणूक समन्वय समिती गठीत करण्याच्या सूचना दिल्या होत्या.
विधानसभेसाठी ओबीसीचे शंभर उमेदवार निवडून आणण्याची जी तयारी चालू आहे त्या माध्यमातून आज पूर्ण जिल्ह्यामध्ये संवाद दौरा सुरू आहे. नुकताच मंठा परतूर विधानसभेचा संवाद दौरा बैठका आटोपून या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि पुढील नियोजनही संवाद दौऱ्याचं केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, आमच्या विभागाचे आदरणीय डोके साहेब, जिल्हा अध्यक्ष डेव्हिड भुमारे सर, सर्व कार्याध्यक्ष रामेश्वर थोरात, महासचिव कसबे साहेब आणि इतर सर्व उपस्थित पदाधिकारी, युवा आघाडीचे विजय लहाने भाऊ, या सगळ्यांच्या माध्यमातून ओबीसीच्या ज्या काही चोवीस संघटना वंचित बहुजन आघाडीसोबत आलेल्या आहेत. मागे ओबीसीचे आरक्षण यात्रा जी आम्ही काढली होती त्यामध्ये सर्व ओबीसीसी face to face, door to door आम्ही संवाद पक्षाच्या वतीनं साधला होता. सर्व ओबीसीचा प्रतिसाद अत्यंत उत्तम आहे आणि या सगळ्याच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीने असा निर्णय घेतलेला आहे की येत्या विधानसभेमध्ये शंभर उमेदवार निवडून आणायचे. त्यासाठी सर्व ओबीसींनी असे ठराव घेत आहोत की ओबीसीने ओबीसीलाच मतदान करावं. आज मंठा या ठिकाणी झालेल्या संवाद बैठकीमध्ये आणि येणाऱ्या संवाद बैठकीमध्ये सुद्धा हाच ठराव वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी समन्वय समितीच्या माध्यमातून पार पारित करण्यात येणार आहे. वंचित बहुजन आघाडीची ही जी समन्वय समिती आम्ही गठीत केलेली आहे त्या ओबीसी समन्वय समितीमध्ये प्रत्येक तालुक्यातून, सर्कलमधून मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी संघटनांचे प्रतिनिधी सामील झालेले आहेत, मार्गदर्शक आहेत, निमंत्रित आहेत आणि या ओबीसी समन्वय समितीच्या माध्यमातूनच येणाऱ्या काळातील विधानसभेची उमेदवारी ही फायनल करण्यात येणार आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या सूचनेनुसार पूर्ण प्रचार यंत्रणा ही येत्या विधानसभेची राबवण्यात येणार आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आज आपल्या खांद्यावर धुरा घेऊन मैदानात साहेब उतरलेले आहेत. सर्व पक्ष, सर्व ओबीसी संघटना त्यांच्यासोबत मैदानात उतरलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ओबीसीचे बहुमताने उमेदवार कसे निवडून येतील यासाठी आम्ही पक्षाच्या वतीनं, ओबीसी संघटनांच्या वतीनं कार्यरत आहोत.
जालना शहरातील जामवाडी परिसरात झालेल्या तरुणाच्या हत्या प्रकरणात पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. या आरोपींना पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती तालुका जालना पोलिसांनी दिली आहे.
जामवाडी येथील hotel Chiranjeevi bar and restaurant तसंच लॉजिंग इथे एक मर्डर झालेला होता. त्यामध्ये हाफिज शेख याचा मृत्यू झालेला होता. त्या मयताचे मित्र गफ्फार सत्तार शेख यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल. सध्याचं बी एन एस एकशे तीन एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन तीन या बी एन एस याप्रमाणे पोलिसांना गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास पी एस I Pawar करत आहेत. सदरची घटना जशी माहिती मिळाली सदर घटनास्थळावर माननीय पोलीस अधीक्षक श्री बन्सल साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री नोपानी साहेब आणि D Y S P Shri Kulkarni sir यांनी तात्काळ व्हिजिट दिलेली होती आणि त्यामुळं कायदा सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न सदर ठिकाणी कोणता उप उपस्थित होऊ दिलेला नाही आहे. तिथं मोठ्या संख्येमध्ये मयताचे मित्रमंडळी व नातेवाईक हजर झालेले होते आणि त्यांचा रोष हॉटेल चालकावर पण असल्याकारणाने, मालकावर पण असल्याकारणाने त्याला आम्ही ताब्यात घेतलेलं होतं की त्याच्या जीविताचं काही हानी होऊ नये या कारणाने. आणि त्यानंतर सदर गुन्ह्यामध्ये दोन तासाच्या आतमध्ये चार आरोपी अटक करण्यात आलेले होते आणि त्यांना अटक करून त्यांच्या पंधरा तारखेपर्यंत पी सी आर प्राप्त झालेला आहे. एक उर्वरित आरोपी याला रात्री उशिराने अटक करण्यात आलेले आहे. त्याला आज मान्य कोर्टापुढे हजर करीत आहोत.
सर, काय नेमकी मर्डरची घटनेची हकीकत आढळली?
सदरचा खून हा अनैतिक संबंधातून झाल्याचं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे. तपासामध्ये अधिक माहिती मिळाल्यानंतर पुढील कारवाई करत आहोत.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
N R G group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहे फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या एन आर जी ग्रुप इंडिया शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. आमचा पत्ता N R G group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क सात पाच पाच नऊ तीन चार शून्य आठ सात पाच किंवा नऊ चार दोन शून्य शून्य आठ तीन तीन आठ पाच.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया आप कलेक्टर।
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. ए सी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर.
आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
नमस्कार, मी करण पाटील जाधव. आपणा सर्वांना गणेश चतुर्थीच्या व गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपणास कळण्यास अत्यंत आनंद होत आहे की सालाबादाप्रमाणे याही वर्षी आपल्या प्रभागामध्ये Sanjaynagar, Shankarnagar, Nilkanthnagar, Yogeshwari colony, Tulsi park, Bhawaninagar, Chhatrapati colony, Siddhivinayak Nagar या प्रभागामध्ये श्री महालक्ष्मी मकर सजावट स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तरी माझ्या माता बहिणींना नम्रतेची विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने यामध्ये सहभाग नोंदवावा आणि स्पर्धेचा कालावधी अकरा सप्टेंबर ते बारा सप्टेंबर. सर्वात महत्त्वाची विशेष सूचना, जो दोन हजार तेवीसचा आपला बक्षीस वितरणाचा जो कार्यक्रम होता तो न झाल्यामुळे सर्व माता बहिणींची मी सर्वात अगोदर दिलगिरी व्यक्त करतो आणि जो दोन हजार तेवीसचा प्रोग्राम दोन हजार चोवीसमध्ये होईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
श्री अनोखा गणेश मंडळाचे अध्यक्ष अनिल गोयल, योगेश मानधना, श्री अनोखाचे संस्थापक अध्यक्ष अजय उर्फ जगदीश भरतिया आणि मंडळाचे कार्याध्यक्ष संजय अग्रवाल यांच्या वतीने जालनेकरांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जालना शहर महानगरपालिका कर्मचारी गणेश मंडळ यांच्या वतीने तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विकास जयस्वाल अध्यक्ष, सुभाष धायड माजी अध्यक्ष, सावता तरासे सचिव, शेख कादर कोषाध्यक्ष, विजय फुलंब्रीकर, राहुल देशमुख, सचिन मेहरा, बंडू चव्हाण, तेजेंद्र मेहरा, शोएब कुरेशी, असलम बेग, फिरोज बेग, मनोज गिरे, जलील खान, आरिफ बेग, अमजद खान, नितीन खिल्लारे, उत्तम लाडाने यांच्या वतीने तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. महानगरपालिका कर्मचारी वृंदाच्या वतीने गणपती आगमन आणि गणपती उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.